की मी मोठा भाऊ, हा माझा दुसरा नंबरचा भाऊ आणि 3 नंबरचे भाऊ. भाऊ सॉरी, पण तू वागली भावासारखीच आमच्या बरोबर. ह्या गाण्यातच चांगलं जर बोललीस ना तर लोकांना जर आवडलं तर आपण दुसरं गाणं लगेचच करू ना. अजून पण मला घरचे टॉन्ट मारतात की तूच घरात बसवलं होतं ना, मग आता तू म्हणला अरे जास्त हिने
मी ऍक्टिंग केले.
हो.
ॲक्टिंग, पहिल्याच गाण्यात हिने ॲक्ट केलंय आणि जास्त मी ॲक्टिंग केले. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीन माता, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नमस्कार, मी vishal phale, स्वागत आहे तुमचं Marathi Chitrasrushtiमध्ये.
नमस्कार, मी Nick Shinde, स्वागत आहे तुमचं Marathi Chitrasrushtiमध्ये.
नमस्कार, मी तश्वी भोई, तुमचं स्वागत आहे Marathi चित्र
सृष्टी
सृष्टीमध्ये.
सृष्टीमध्ये.
तर यंदा जे तुमचं गाणं नवीन रिलीज झालंय बाप्पा नादखुळा, याच्यामध्ये नादखुळा सुद्धा आहे आणि नखरे सुद्धा आहे. या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन या गाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालंच आहे.
हो.
तर तुम्ही प्रशांत दादासोबत अनेक प्रोजेक्ट्स करत आला आहात,
आणि नाचगोबायाची बाया पण आहे.
तर ही जी कन्सेप्ट आहे या गाण्याची, की आपण आतापर्यंत जे पण बाप्पावरचे गाणे ऐकत आलोय तर मेन फोकस तेव्हा बाप्पावरतीच केला जातो, जो या गाण्यात सुद्धा आहे. पण या गाण्यामध्ये एक नवीन कन्सेप्ट मांडली गेली, एक भावा बहिणीचं नातं कसं आहे आणि बाप्पाचं तिची ओढ कशी आहे तिच्या प्रतीची, तर ते सुद्धा आपल्याला यात पाहायला मिळतच आहे. तर पहिल्यांदा ही स्टोरी, ही कन्सेप्ट ऐकल्यानंतर तुमच्या काय रिॲक्शन होत्या?
स्टोरी आणि कन्सेप्ट आम्ही पहिल्यांदा ऐकलं नाही, आमच्या समोरच बनते ती स्टोरी आणि कन्सेप्ट.
हां.
तर ह्या गाण्यात फक्त वेगळं असं होतं की एक छोटीशी मुलगी आमची बहीण दाखवणार होते. अगोदर तर असं चाललं होतं की हे दाखवायची कशी स्टोरी, की हिला मुलगी दाखवायची आमची का बहीणच दाखवायची. मग मुलगी जर दाखवली असती तर मग निकचं काय काम होतं गाण्यात, असं पण होतं.
मग मी नसतो.
हां, मग असं झालं की मी मोठा भाऊ, हा माझा दुसरा नंबरचा भाऊ आणि 3 नंबरचे भाऊ. भाऊ सॉरी, पण तू वागली भावासारखीच आमच्या बरोबर. तर अशी कॉन्सेप्ट.
आणि आम्ही अनाथ आहे, म्हणजे
आणि आम्ही अनाथ होतो तिघं जण. तर आम्ही दोघं जण हा गॅरेजमध्ये काम करून, मी हमाली करून हिला सांभाळत असतो.
चांगल्या शाळेमध्ये.
आणि तुम्ही गाण्यात पण पाहिलं असेल तर तुम्ही ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी तर पहिल्यांदा जाऊन prashant nakti ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती बाप्पा नादखुळा गाणं पहा. त्या गाण्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की तस्वीला ज्यावेळेस आम्ही शाळेत पण नेतो ना, ती इंग्लिश मिडियममध्ये आहे. म्हणजे आम्ही कामं जरी साधी करत असेल तरी आमच्या बहिणीला आम्ही इंग्लिश मिडियममध्ये टाकले.
हां.
ह्याच्या मागचं कारण काय, ह्याच्यातनं हे दिसतं की हे भाऊ दोघं भाऊ की बहिणीचा हट्ट पुरवण्यासाठी, बहिणीला मोठं करण्यासाठी किती झटतात आहेत. मग तिची छोटे छोटे हट्ट तर आम्ही 100% पुरवू शकतोय आणि हेच तुम्हाला गाण्यातनं पण पाहायला मिळालं आहे.
का तुम्हाला कोणती लोकेशन सगळ्यात जास्त आवडलेली?
मला खरं सांगू तर पंचवटी, कारण मी तिकडे जे शूट केलेलं ते थोड्या एक सीनसाठी मी गेलेलो, पण पूर्ण प्रॉपर शूट नव्हतं केलं.
कोणतं?
घरवाली मी जे केलेलं ते एकच सीनसाठी, ते पण कुठे जास्त पुढे पण नाही, तिकडेच गेलं आणि लगेच गाडीत बसून गेलेलो.
ओके ओके ओके. पण आपल्या बाप्पा नादखुळाबद्दल ते विचारतात. ह्या गाण्यातलं लोकेशन, ह्या गाण्यातलं लोकेशन कोणतं?
नाही नाही, लोकेशनबद्दल विचारतायत तर मी बोललो पंचवटी ना, आपण जिथे शूट केलं ते.
ह्या गाण्यातलं लोकेशन पंचवटीत नाही शूट झालं. ह्या गाण्यातलं गंगावरती ते गोदावरी.
अरे ते जे होतं, हा मग तो तिथला तो काय बोलत होता पंचवटी
गोदावरी.
नाही नाही,
पंचवटी, तेच म्हणतात पंचवटी.
गोदावरीला पंचवटी म्हणतात.
हा, ह्यालाच नाही माहीत ह्याची किती गाणी शूट झालेत.
ओके.
आम्हाला शहाणपणच आहे.
मी तर मी ज्यांच्यासोबत जातो ते म्हणतात चला गंगेवर, गंगेवर चला, गंगेवर चला.
गंगा नाही, पंचवटी बोलतात त्याला, ते जे आहे.
पंचवटी.
तर तिकडे खूप चांगलं वाटलं शूट करून, कारण एवढ्या क्राऊडमध्ये, ते घरामध्ये तर आम्ही शूट करतच होतो, पण पूर्ण क्राऊडमध्ये जेव्हा आपण शूट करायला गेलो तेव्हा विसर्जनाचा तो सगळा माहोल, ढोल वाजत होते, मी गुलाल उडवत होतो, सगळे तिकडे जे कार्यक्रम करायला आलेले ते बघून जरा वेगळं वाटत होतं, पण ठीक आहे.
अच्छा. आणि सगळ्यात प्लस पॉईंट हा आहे आमचा, म्हणजे रेखीला आम्ही जात नाही, आम्ही आर्टिस्ट असतो म्हणून आम्ही डायरेक्ट शूटला जातो.
आम्ही नाही जात.
पण ते ज्यावेळेस वाव फॅक्टर येतो ना, आम्ही लोकेशनला गेल्यावर हो हे भारी लोकेशन आहे, मग तो आम्हाला तिथं गेल्यावरच मिळतो.
हा.
आणि तसंच आम्हाला गंगेवरती ज्या ज्या वेळेस जातो ना त्यावेळेस तिथून पॉझिटिव्ह एनर्जी येते, कारण जे जे नाशिकचे ते रिलेट करू शकतात. गोदावरीच्या घाटावरती एक कशा पॉझिटिव्ह एनर्जी आहेत आणि आम्ही तिथं शूट करून आलेलो आहे. तर हेच.
गाण्यामध्ये दोघांचा नादखुळा आपल्याला पाहायला मिळतो, पण जे नखरे आहेत ते प्रामुख्याने आपल्या छोट्या परीचे आहेत, तर तिचं आणि तुमचं कॉर्डिनेशन कसं होतं?
ते नखरेवाली गाणं बघून आलेल ना. बोल.
पण मला खूप मजा आली हा गाणं करून. मला इच्छा आहे की मी दुसरं गाणं यांच्यासोबत पण करू, म्हणजे हं? बरोबर आहे, सॉरी.
बोल बोल बोल.
दोघांच्या ह्याच्यात, दोघांच्या ह्याच्यात.
जाऊ दे, दुसरं गाणं करू, पण त्यासाठी तू ह्या गाण्यातच चांगलं जर बोललीस ना तर लोकांना जर आवडलं तर आपण दुसरं गाणं लगेचच करू ना.
परत एकदा
मग हॅपी न्यू इयरचंच करू आपण,
क्रिसमसचं,
बाय.
क्रिसमसचं.
पण का हॅपी न्यू इयरचं का?
असंच आपण दुसरं करायचं म्हणून करून टाकू.
मग नवरात्रीचं करू, दिवाळीचं करू, आहेत ना. नाही मग दुसरं कुठलं गाणं करणार आहे?
बघितलं, हिला एवढं आम्हाला हिचे एवढे लाड पुरवायला
दुर्गा, दुर्गा, दुर्गा,
बघितलं नखरेवाली, बघितलं तुम्ही?
लागतात आमचे,
दुर्गा.
तेवढी नखरेवाले, तिच्या मनात आलं तेव्हाच उत्तर देणार.
नाही नाही, असं मला उत्तर नव्हतं भेट,
पण ती ॲक्टिंगच्या बाबतीत, डान्सच्या बाबतीत ती लय जेन्युइन आहे.
हा तिकडे
म्हणजे इथं जरी ती बोलत नसली तरी तिचं काम लय बोलतं.
हा.
आणि ते तुम्हाला बघायचं असेल तर बाप्पा नादखुळा हा एकमेव ऑप्शन आहे जसं तुम्हाला ते दिसेल.
मला उत्तर नव्हतं भेटत.
नव्हते पटत मग जाऊ दे.
आपला बाप्पा आणि तुमच्या आठवणी त्या कशा?
बाप्पाबरोबरची आठवण आहे आज की की मी माझ्या घरात एकदम हट्ट करून घरात गणपती बाप्पांना बसवलेलं आहे. आणि सुरुवातीला असं होतं की माझ्या घरात आई वडील ज्यावेळेस जॉबला जायचे त्यावेळेस ते नाही नाही म्हणत होते की आपण घरात नाही बसू शकत गणपती, आपल्या गावी बसतो <clears throat> तर नको, आपल्याला एवढी सेवा नाही करता येणार. मी म्हणलो मी करून ना, मी करून ना म्हणायचं. मी तेव्हा कितीला होतो, 6वी 7वीला होतो. मी करन मी करन म्हणायचं. आणि जोपर्यंत मी कॉलेजला जात होतो तोपर्यंत सगळं मीच करायचो, डेकोरेशन मीच करायचो, बाप्पाची मूर्ती सिलेक्ट, म्हणजे अजून पण आमच्या घरातली बाप्पाची मूर्ती पण ही माझ्याच चॉईसने येते की मला हीच मूर्ती पाहिजे, अशीच पाहिजे. <clears throat> पण जसं जसं मला कामाचा लोड वाढत गेला तसं तसं मला हे जमत नाही. अजून पण मला घरचे टॉन्ट मारतात की तूच घरात बसवलं होतं ना, मग आता तू म्हणला होता की मी सगळं करणार कायम कायम. तर हे बाप्पाचाच आशीर्वाद आहे की बाप्पाच एवढी कामं देतो की त्या कामांमुळेच मला वेळ मिळत नाही. पण आता मी उद्या लगेच घरीच जाणार आहे, कारण आता मी खूप दिवस ह्या गाण्याच्या शूटपासून मी इकडंच आहे आणि आता ते रिलीज पण झाले. पण आता मी उद्या जाऊन मी तयारी करणार आहे आणि दरवर्षी करतो पण आता.
आठवणी माझ्या त्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या पहिल्या आपण करायचो, मंडळाचे लोक तर रिलेट करतीलच मला की आपण काय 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 करतो. बाप्पा येण्याच्या एक महिना आधीपासून ती सगळी सुरुवात चालू झालेली असते, तर त्या सगळ्या मिस करतोय मी. बाकी आठवणी तर खूप साऱ्या आहेत म्हणजे बाप्पाला घेऊन. तर आता बघूया जेव्हा घरात मी गणपती बसवेल तर परत ते सगळी कामं वगैरे ते करेल तर अजून चांगलं वाटेल आणि मजा येईल.
जसं लहानपणी मी वर्तमानपत्रामध्ये जे बापाचे फोटो यायचे त्याचे कट करून स्क्रॅप बुक मी ऍब्सोल्युटली एक 5-10 वर्ष तर मी तयार करायचो.
हा, ते फोटो यायचे, हा कट करून. अरे यार, मी लालबागच्या राजाचे म्हणजे मूर्ती जेव्हा यायची तर त्यांचे फोटो खूप सारे असे म्हणजे पेजला की हा इथला राजा, हा इथला राजा, तर त्याचे असे फोटो लागलेले असायचे वर्तमानपत्रामध्ये. तर मी कट करून बुकवरती एक बुक केलेली आणि त्यावरती चिटकून आणि खाली नाव लिहून असंच ठेवायचो. माहीत नाही का पण ठेवायचो, तर ती सगळी आवड होती.
नाही, पण हे मी पण करत होतो, मला पण सुचलं नाही, पण करायचे.
हा,
प्रत्येक मुलं आपल्या जनरेशनचे जे होते ते सगळे करायचे.
तेच. तशा अनेक गोष्टी आहे.
यांचा नाही रे यांना.
रात्री मंडळांमध्ये थांबणं, मोदक खाण्याची स्पर्धा करणं, का कोणत्याही रॅलीमध्ये जाऊन नाचणं, धमाल धमाल मस्ती असायची.
हा, खूप आणि धमाल मस्ती म्हणजे खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता मला असं वाटतंय की ना गणेश चतुर्थी जेव्हा येईल आणि परत त्या सगळ्या बघू तर आपल्याला आठवेल मागच्या सगळ्या गोष्टी, लहान लहानपणी काय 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 केलेलं ना, आत्ता नाही आठवत आहे, पण बाप्पांना येऊ द्या, समोर बसू द्या, मग त्यांच्याकडे बघूनच खूप साऱ्या गोष्टी आठवतील मला असं वाटतंय.
तुमचे आगामी प्रोजेक्ट्स काय असू शकतात त्याची एक हिंट.
बापरे, म्हणजे
म्हणजे काही गोष्टी आम्ही सांगू नाही शकत ज्या <clears throat> येणार आहेत, पण ज्या अनाऊन्स झालेल्या आहेत त्या सांगतो. माझा ऑक्टोबरमध्ये एक मूवी येतो आहे छत्रपती संभाजी महाराजांवरती आणि त्यामध्ये एक खूप इतिहासातलं खूप मोठं नाव आहे, म्हणजे एवढ्या मोठ्या सरदाराची भूमिका मी त्या मूवीमध्ये करतो आहे. तर हीच एक पुढची जी काम येणार आहे त्याचं अनाऊन्समेंट ऑलरेडी झालेली आहे, त्याबद्दल मी सांगू शकतो. कॅरेक्टरचं नाव नाही सांगू शकत, ते तुम्हाला डायरेक्ट थिएटरमध्ये पाहायला मिळेल.
माझी पण मूवी येते, पण अजून टायटल वगैरे त्या सगळ्या नाही सांगू नाही शकत.
हां, मग त्या गोष्टी सांगू नाही शकत कारण <clears throat> announce नाही केलं.
मला तर असं बोललं नाही, अनाऊन्स नाही केलं ना मी. ह्यांनी तर केलं अनाऊन्स, मी तर अजूनपर्यंत नाही झालं. ते चालू आहेत, कामं सुरू आहेत, गाणी पण येत राहणार महिन्या महिन्याला गाणी, त्याचं काय हेच नाही आहे, कारण तोच आमचा मूळ पाया आहे.
गाणी तर आता रील्स टाकल्यासारखे गाणे टाकतो आपण.
हां, गाणी तर येत राहणार, पण जे मेन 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 कामं आहेत ती जशी मला तिथून परवानगी भेटेल की सांगायची, तर मग मी सांगेल नक्की. मला सांगूशी वाटते पण नाही सांगू शकत मी, समजा जरा.
तुमची पर्सनल फेवरेट स्टेप कोणती तरी?
माझी तर ज्या स्टेपमुळं मला लहान लहान मुलं पण ओळखतात, नादखुळा ह्या गाण्या, म्हणजे ह्याच्यात पण नादखुळा आहेच आणि त्या पण गाण्यात एक क्यूटच स्टेप होती, ह्या पण गाण्यामध्ये क्यूटच स्टेप आहे.
मी नाटकुला, मी नाटकुला.
पण त्या व्यतिरिक्त जर मला नाही का आवडत असेल तर बैलगाडा आला, बैलगाडाची पण स्टेप आवडते मला, खूप छान स्टेप आहे. आणि गुळाव आणि गोडा.
नखरेवाली, नखरेवाली.
मला पण सेम. आत्ता बोलायला गेलं तर जास्त जी स्टेप व्हायरल आहे तर ती नखरेवाली, आणि ती जास्त एनर्जीनी मी केली आणि मला ती बघायला खूप चांगली वाटते. म्हणजे असे जेव्हा बघतो ना, अरे मी चांगली केली. बाकीच्या तर ते प्रयत्न करत होतो ना आपण, अरे काहीतरी कसं तरी करू पण चांगलं करू, तेव्हा आम्ही शिकत होतो. पण जी एकदम प्रॉपर केलेली स्टेप ती, आणि ह्यांनी बैलगाडामध्ये म्हणजे आम्ही दोघं असून पण, मी आणि रितेश असून पण, जो मेन माणूस आहे ज्याला बघतायत लोक आणि त्याची स्टेप जास्त अंगावर येते तो म्हणजे विशाल.
नखरेवालीची खरं डान्स झाला.
आणि ती बैलगाडामधली विशालची खूप भारी, म्हणजे मला पण पर्सनली आवडली आणि मला माझी नखरेवालीची स्टेप जास्त आवडली.
मला पण नखरेवाली.
हिला पण आवडली.
नाही, तुझी कोणत्या गाण्यातली स्टेप तुला आवडली?
नखरे. मी तीन तीन
माझं सांग कुठली स्टेप आवडली माझी, कुठल्या सगळ्या एवढ्या सगळ्या गाण्यातली?
नखरेवाली.
आणि ह्याच्या
बैलगाया.
आत्ताच ऐकलं ही, बघितलं,
नाही नाही
तेच रिपीट करते.
तेच रिपीट
नाही.
तुला तुझी कोणती स्टेप आवडते गाण्यातली?
करत.
कोणत्या गाण्यातली तुझी स्टेप आवडते तुला?
माझं हा हम
हां,
तू आतापर्यंत किती गाणे केले, त्याच्यामध्ये कोणती तुला स्टेप आवडते?
किती मजा लागते.
तिने पण खूप सारे गाणे केले, तुम्हाला माहीत नसेल.
तुम्हाला वाटत असेल तिचं हे पहिलं गाणं आहे, नाचगोबाया आहे, बाप्पा नादखुळा आहे, अजून तिची 4-5 मराठी अल्बम सॉन्ग आहेत.
पहिलं दुसरं गाणं आहे.
आई आयलो.
आई आयलो.
अजून
मला आठवण नाही.
गणराया मागच्या वर्षीचा आहे.
गणराया.
तितकं आठवण नाही नाव.
तुला कोणत्या गाण्यातली स्टेप आवडते? डान्स स्टेप तुझी तुझी स्वतः.
जास्त मी ऍक्टिंग केले.
अरे जास्त हिने ऍक्टिंग, पहिल्याच गाण्यात हिने ऍक्ट केलंय आणि जास्त मी ऍक्टिंग केले.
हो.
ही तर प्रॉपर डान्सर आहे.
हा, जास्त ऍक्टिंग केले मी डान्सपेक्षा.
आणि मला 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 सांगू का तुझी कोणती स्टेप आवडते? नाच गो बायामधले.
अरे
हा.
ते एकच गाणं विसरली, एवढी भारी नाचली. आणि
तो दुसऱ्या नंबरवर आहे.
म्हणजे हे जे गाणं रिलीज झालंय, एक दोन ओळी कोणीतरी गाऊन दाखवा प्रेक्षकांसाठी.
निखिल गाईल, निखिलचा आवाज खूप
हा. बाप्पा माझा नाद खुळा हाय जगात भारी, बाप्पा माझा नाद खुळा, त्याची स्माईल प्यारी, बाप्पा माझा नाद खुळा. झालं, दोन ओळी गायल्या आता.
आणि शेवट म्हणजे प्रेक्षकांसाठी एक गोड निरोप.
आता विशाल दादा आमचा आहे.
आहे माझ्याकडं. तर परत एकदा सांगतो, बाप्पा नादखुळा हे prashant nakti ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती गाणं आलेलं आहे. जास्तीत जास्त प्रेम द्या आणि सुंदर सुंदर रील्स बनवून आम्हाला टॅग करा, कोलॅब करा. ज्या रील्स खरंच खूप सुंदर असेल त्या आम्ही ॲक्सेप्ट करू, आमच्या स्टोरीला मेन्शन करू. आणि thank you आत्तापर्यंत प्रत्येक गाण्याला आम्हाला एवढं प्रेम दिल्याबद्दल.
प्रेम दिल्याबद्दल
असंच प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद.
Thank you.
thank you.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.